खेळाडूंच्या बक्षिसाच्या रकमेत दुपटीने वाढ करून खेळाडूंना योग्य प्रशिक्षण, क्रीडा विभागातील भरतीमध्ये पारदर्शकता आणणार: उपमुख्यमंत्री अजित पवार. सांगली जिल्ह्यातील कुपवाड येथे स्वर्गीय मदनभाऊ पाटील स्टेडियमचा लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते काल पार पडला. यावेळी अजितदादा पवार हे सांगलीमध्ये बोलताना म्हणाले की, राज्यातील क्रीडा विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल केले जात असून खेळाडूंना जागतिक पातळीवर यश मिळवावे यासाठी जिल्हा हे केंद्र मानून निवडक खेळाडूंना प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्याचबरोबर सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेने एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये खर्च करून हे स्टेडियम बांधलेले आहे. जागतिक आणि राष्ट्रीय स्तरावर पदक मिळवणाऱ्या खेळाडूंच्या बक्षिसाच्या रकमेत जवळपास दुपटीने वेळा वाढ केली जाणार आहे, असे सांगून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे म्हणाले की, प्रत्येक जिल्हा स्तरावर खेळाडूंना प्रशिक्षण दिले जाणार आहे. या कार्यक्रमाला सांगलीचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी नगरसेवक गजानन मगदूम, समित कदम, मकरंद देशपांडे, मोहन व्हनखंडे यांच्यासह लोकप्रतिनिधी, खेळाडू आणि विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पोलीस मुख्यालयाचा बँड आणि सुंदर आतषबाजी, एक विलक्षणीय लक्षवेधी दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि पाहुण्यांचं आगमन या ठिकाणी होतं आणि हार्दिक स्वागत. क्रीडा ध्वजारोहण या ठिकाणी पाहुण्यांच्या हस्ते संपन्न होईल मी विनंती करतोय सन्माननीय अतिथी मान्यवरांना. आणि हलगी गुंडक्याच्या निनादात पाहुण्यांचं शानदार आगमन आणि उद्घाटन सोहळा उभे राहतील. क्रीडा ध्वज उभारून या शानदार चार दिवस चालणाऱ्या क्रीडा स्पर्धेचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. सर्व मान्यवर पाहुणे उपस्थित झालेले आहेत. क्रीडा ध्वजारोहण क्रीडा क्षेत्रातल्या स्पर्धेचा उद्घाटनाचा महत्वाचा क्षण. हा क्रीडा ध्वजारोहण या ठिकाणी होत आहे आणि जोरदार टाळ्या वाजवून स्वागत.
आणि ध्वजा.
राष्ट्रीय सांगली जिल्ह्याच्या राष्ट्रीय खेळाडूंनी मशाल पेटवायची आहे आणि क्रीडा ज्योत.
जबाबदारी ज्यांच्यावर राज्याची आहे ते दुसरे माझे सहकारी संजय बनसोडेजी, विधिमंडळातील माझे सहकारी सुधीरदादा गाडगीळ, विक्रमदादा सावंत, खो खो असोसिएशनचे राज्याचे अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर, तसंच जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक चंद्रजीत जाधव, सचिन गोडबोले, गोविंद शर्मा, पद्माकर जगदाळे, हनुमंतराव पवार, माणिक पाटील, किरण बोरोडेकर, सुनील पवार, तृप्ती दोरमिसे, डॉक्टर समीर शेख, जयंशु पोळ, गजाननजी मगदूम, डॉक्टर प्रशांत इनामदार, श्री पवन पाटील, सर्व उपस्थित असणारे माझे क्रीडा रसिक, प्रेक्षक, खेळाडू, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो. मित्रांनो, सुरुवातीलाच उशीर झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु या स्पर्धा मराठवाड्यामध्ये होणार होत्या. संजय बनसोडे हे मराठवाड्याचं प्रतिनिधित्व करतायत, तिकडून येतात आणि आज राज्यामध्ये क्रीडा मंत्री म्हणून आहेत. परंतु मला गजानन असेल किंवा इतर माझे सहकारी असतील, हे सगळ्यांनी विनंती केलेली होती की दादा या स्पर्धा आम्हाला द्या, म्हणजे सांगलीकरांना द्या. राज्य सरकारच्या वतीनं तीन महत्वाच्या स्पर्धा घेतल्या जातात. एक खो खोची स्पर्धा, कबड्डीची एक स्पर्धा, कुस्तीची एक स्पर्धा आणि व्हॉलीबॉलची एक स्पर्धा. त्याला पाठीमागच्या काळात आम्ही सरकारमध्ये असताना पंचवीस पंचवीस लाख रुपये देत होतो, परंतु ती किंमत तुटपुंजी पडायला लागली आणि नंतर रक्कम वाढवायला सुरुवात केली. यावेळेस एकनाथराव शिंदे राज्याचे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनी संजय बनसोडेंनी मागणी केल्यानंतर या स्पर्धांना पंच्याहत्तर लाख रुपये दरवर्षी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. बाकीचे पण क्रीडा रसिक किंवा दानशूर व्यक्ती त्याच्यामध्ये हातभार लावतात. कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो स्पर्धा ही तेवीस चोवीसची आपल्या सांगलीमध्ये होती. किशोर, किशोरी आणि पुरुष आणि महिला. मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या स्पर्धेचं उद्घाटन झालं असं या निमित्तानं जाहीर करतो. मित्रांनो, बरेच बदल आम्ही सरकारच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रामध्ये करतोय. त्याच्यामध्ये शिवछत्रपती राज्य पुरस्कार हा एकोणीस वीस एकवीस वीस एकवीस एकवीस बावीसचा प्रारंभिक होता होता त्याच्यामध्ये तो आम्ही सुरू केला, त्याच्यामध्ये पण वाढ केली आणि ही वाढ करून पारितोषिकाच्या रकमेमध्ये देखील वाढ केली. मागील तीन वर्षापासूनचा पुरस्कार अठ्ठावीस आठ दोन हजार तेवीसला राज्याचे राज्यपाल महोदय, मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते सहा महिन्यातच आपण दिला आणि आता पुढचा आम्ही तेवीस बावीस तेवीसचा एकोणीस फेब्रुवारीला त्या ठिकाणी देणार आहोत. एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती असते. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आज देखील शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकला तर आपल्या अंगावर शहारे येतात. असा दैदिप्यमान इतिहास असणाऱ्या महाराजांच्या जयंतीच्या दिवशी हा पुरस्कार देण्याचं आता दरवर्षी आम्ही ठरवलेलं आहे. आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये देखील पात्र पूर्वतयारीसाठी खेळाडूंना पाच लाख, दिव्यांगांना दोन लाख हे बँकेमध्ये जमा करण्यात आलेले आहेत. विजेता खेळाडूंना पारितोषिक रकमेमध्ये देखील आम्ही दहा पट वाढ, वैयक्तिक सुवर्ण पदक दहा लाखापासून आम्ही आशियाई क्रीडामध्ये जर आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांनी मुलींनी यश मिळवलं आणि त्यांनी पदक मिळवलं तर ते पारितोषिक दहा लाखापासून सुवर्ण पदक एक कोटी रुपये आता त्यांनी रक्कम केलेली आहे. रौप्य पदक साडेसात लाख रुपये होतं, खेळाडूंना आता ते पंच्याहत्तर लाखापर्यंत रौप्य पदकाला आम्ही पारितोषिक देणार आहे. कांस्य पदक पाच लाख रुपये होतं, ते आता पन्नास लाख रुपये अशाही क्रीडा स्पर्धेला आपण केलेलं आहे. आणि सांघिक जर सुवर्ण पदक तुम्ही मिळवलं तर त्याच्यामध्ये पंच्याहत्तर लाख, पन्नास लाख, पंचवीस लाख आणि तसंच मार्गदर्शन मार्गदर्शकांना खेळाडूंच्या पारितोषिकाच्या दहा टक्के रक्कम अशा प्रकारची ही पारितोषिक आपण जाहीर केलेली आहे. सर्व खेळ सहभागी खेळाडूंना दहा लाख रुपये पारितोषिक जाहीर करण्यात आलेली आहे. आमचं मिशन लक्षवेध आहे, कारण एवढा मोठा आपला भारत देश, एवढी मोठी आपली लोकसंख्या, परंतु त्या प्रमाणामध्ये ऑलिम्पिकला किंवा वेगवेगळ्या महत्त्वाच्या ज्या स्पर्धा जागतिक पातळीवर होतात तिथं आपल्याला चांगल्या प्रकारे यश मिळत नाही आणि ते यश मिळण्याच्या करता आपण आता वेगवेगळे खेळाचे जिल्हा केंद्र मानून निवडक खेळाडूंना अतिशय खेळातील अद्ययावत असं प्रशिक्षणाची योजना महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात एकशे अडोतीस केंद्र आणि आठ विभागीय मुख्यालय, त्याच्या ठिकाणी सदोतीस प्रशिक्षण केंद्र आणि बारा प्रकारचे त्याच्यामध्ये वेगवेगळे खेळ हे आपण करतोय. छत्रपती संभाजीनगर येथे स्वतंत्र क्रीडा विद्यापीठ आपण उभा करण्याचा निर्णय घेतलाय. नमो क्रीडा संकुल योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्त साधून राज्यामध्ये राबवण्यात येते. त्याच्यामध्ये देखील अकरा कलमी कार्यक्रमांतर्गत राज्यातील त्र्याहत्तर ठिकाणी क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा विकसित करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याच्यात पण भरीव अशा प्रकारची वाढ आपण केलेली आहे. क्रीडा विभागातील पदभरती ही पण एकशे नऊ पदांच्या करता आपण मधल्या काळामध्ये ती प्रक्रिया सुरू केली आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील ज्या भरती होतील त्याच्यात पारदर्शकता आणण्याच्या करता खरोखरीच या मातीच्या आमच्या क्रीडांगणावर मातीचा खेळ किंवा कुठलाही मैदानी खेळ त्याच्यामध्ये माझ्या मुला मुलींनी मिळवलेलं जे पारितोषिक आहे त्याच्यात नॅशनल इंटरनॅशनल वाल्यांना पाच टक्के जागा आरक्षित ठेवण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आपण आता पुण्यामध्ये ऑलिम्पिक भवन हे त्या ठिकाणी बांधतोय, त्याचाही उपयोग वेगवेगळ्या खेळांच्या त्या संघटनांना होणार आहे. आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ आपण पुण्यामध्ये सुरू करतोय, त्याच्यामध्ये पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस करता आपण कोटा प्राप्त केलेल्या छत्तीस जिल्ह्यात एकशे अडोतीस केंद्र आणि आठ विभागीय मुख्यालय, त्याच्या ठिकाणी सदोतीस प्रशिक्षण केंद्र आणि बारा प्रकारचे त्याच्यामध्ये वेगवेगळे खेळ हे आपण करतोय. छत्रपती संभाजीनगर येथे स्वतंत्र क्रीडा विद्यापीठ आपण उभा करण्याचा निर्णय घेतलाय. नमो क्रीडा संकुल योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्त साधून राज्यामध्ये राबवण्यात येते. त्याच्यामध्ये देखील अकरा कलमी कार्यक्रमांतर्गत राज्यातील त्र्याहत्तर ठिकाणी क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा विकसित करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याच्यात पण भरीव अशा प्रकारची वाढ आपण केलेली आहे. क्रीडा विभागातील पदभरती ही पण एकशे नऊ पदांच्या करता आपण मधल्या काळामध्ये ती प्रक्रिया सुरू केली आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील ज्या भरती होतील त्याच्यात पारदर्शकता आणण्याच्या करता खरोखरीच या मातीच्या आमच्या क्रीडांगणावर मातीचा खेळ किंवा कुठलाही मैदानी खेळ त्याच्यामध्ये माझ्या मुला मुलींनी मिळवलेलं जे पारितोषिक आहे त्याच्यात नॅशनल इंटरनॅशनल वाल्यांना पाच टक्के जागा आरक्षित ठेवण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आपण आता पुण्यामध्ये ऑलिम्पिक भवन हे त्या ठिकाणी बांधतोय, त्याचाही उपयोग वेगवेगळ्या खेळांच्या त्या संघटनांना होणार आहे. आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ आपण पुण्यामध्ये सुरू करतोय, त्याच्यामध्ये पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस करता आपण कोटा प्राप्त केलेल्या महाराष्ट्रातील खेळाडूंना सरावाकरता मोठे आर्थिक सहाय्य करतोय. क्रीडा संकुलाची निर्मिती खेळाडूंनो, क्रीडा रसिकांनो, पूर्वी बांधकामाकरता तालुक्याला आम्ही पाच कोटी द्यायचो, आता तालुक्याला दहा कोटी रुपये देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. जिल्हा क्रीडा संकुलनाकरता पंचवीस कोटी द्यायचो, आता जिल्ह्याच्या करता पन्नास कोटी क्रीडा संकुलाकरता आम्ही देण्याचा निर्णय घेतलाय. आणि विभागीय क्रीडा संकुल पन्नास कोटीवरून पंच्याहत्तर कोटी रुपयापर्यंत वाढ केली. अशा प्रकारचा महायुतीच्या सरकारने एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आम्ही सगळ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. व्यायाम शाळा विकास योजना आहे, Khelo India para games Delhi त्याच्यामध्ये आपण मदत केलेली आहे. स्पोर्ट्स सायन्स सेंटर तेथे आपण मदत करतोय. युवा महोत्सव तो आपण त्या ठिकाणी राबवतोय, आयोजित करतोय. राज्य क्रीडा दिन हा आपण ऑलिम्पिक वीर पहिलं देशामध्ये ऑलिम्पिकचं पदक ज्यांनी मिळवलं ते कैलासवासी खाशाबा जाधव यांचा जन्मदिन पंधरा जानेवारी हा राज्य क्रीडा दिन म्हणून आपण आता इथून पुढे साजरा करणार आहोत. गोवा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये देखील आपल्या मुला मुलींनी खूप चांगलं यश मिळवलं, त्याबद्दल देखील मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. इथंही चांगल्या प्रकारच्या स्पर्धा आज पार पडतायत. माझ्या सांगलीकर क्रीडा रसिक नेहमीच प्रतिसाद देतात, त्यालाही उत्तम प्रकारचा प्रतिसाद देतील. खेळाडूंनो, तुम्ही चांगल्या प्रकारचं यश मिळवा, तुम्ही चांगलं यश मिळावं म्हणून तुम्हालाही शुभेच्छा देतो. खेळात यश अपयश असतं, अपयशाने खचून जायचं नसतं आणि जर जिंकलो तर ते सातत्य टिकवण्याच्या करता कष्ट घ्यायचे असतात. ते कष्ट घेण्याच्या करता तुम्ही कुठं कमी पडणार नाही हा विश्वास व्यक्त करतो. इथं जिल्हाधिकारी आणि आयुक्त यांना मी स्पष्ट सूचना करतो, हा खेळ राज्य सरकार त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका बजावतो. त्याच्यामुळे खेळाडूंना त्यांच्या त्यांच्या राहण्याच्या ठिकाणी जाण्याकरता बसेस कमी पडत असेल तर बसेसची संख्या वाढवा. जी काही त्यांच्यामध्ये अपूर्तता असेल ती पूर्तता करण्याच्या करता अजिबात कलेक्टर आणि आमचे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी मागं पुढं बघू नये. आमच्या इथल्या शिवप्रेमी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ हे पण याच्यात महत्वाची जबाबदारी पार पाडतंय. आत्ताच गजानन